नमस्कार मंडळी, तर आपण आज जाणून घेणार आहे सोयाबीन पिवळे पडण्याचे कारण व त्यावरील योग्य ते उपाय. सोयाबीन या पिकामध्ये प्रामुख्याने पिवळे पडण्यामागे दोन कारण आहे. त्यामध्ये पहिले कारण म्हणजे अन्नद्रव्यातील कमतरता आणि दुसरे कारण म्हणजे yellow mosaic virus. Yellow mosaic virus हा सोयाबीन पिकामध्ये फुलावस्थेत व कळी अवस्थेत येतो. त्यामुळे आता जे सोयाबीन पिकामध्ये जे पिवळे पडण्याचे कारण आहे ते म्हणजे झिंक आणि फेरस या अन्नद्रव्याची कमतरता आहे. तर ही कमतरता आपण बघू शकतो की आपल्या गावाजवळील पांढऱ्या मातीच्या जमिनीत किंवा मग चुनखडीयुक्त जमीन जी आहे त्या जमिनीमध्ये अशा प्रकारे आपल्याला सोयाबीन मिळण्यास बघू शकते. या कमतरतेची लक्षणे म्हणजे आपल्या सोयाबीनची वाढ थांबते व सोयाबीनचे पानं हळूहळू सर्वच पानं पिवळे होतात आणि संपूर्ण शेतामध्ये अशा प्रकारे पाने पिवळे होत जातात. तर या सोयाबीनवरती उपाय म्हणजे आपण लवकरात लवकर एखादी फवारणी घेतली पाहिजे. त्यामध्ये आपण 19 19 19 हे विद्रव्य खत प्रति 100 ग्रॅम प्रति टाकीसाठी व त्यासोबत फेरस EDTA 25 ग्राम व झिंक EDTA 30 ग्राम प्रति टाकीसाठी घ्यायचे आहे आणि अमायनो ॲसिड बेस्ड टॉनिक जसं की इसाबियन हे 35 ml किंवा मग टाटा बहार हे 35 मिली आपण प्रतिपंपासाठी घेऊ शकतो. अशा प्रकारच्या नवनवीन शेतीविषयक व्हिडिओसाठी आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि लाईक करा.